सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळपासून दोन व्हिडिओ खूप महत्त्वाचे टाकलेले आहेत की ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस, रायगड पोलीस आणि इतर आठ पोलीस, जिल्हा पोलीस आणि त्याच्या ज्या अपडेट आहेत त्या सगळ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेल्या होत्या. आणि मुंबईचं जे काही आठ हजार सातशे मुलांचं एकंदरीत वेळापत्रक आलेलं आहे ते सुद्धा वेळापत्रक आणि तो जी आर एक्सप्लेनेशन केलेला आहे. कुठल्या दिवशी किती मुलं, कुठल्या दिवशी किती मुली, ह्या पद्धतीचं पूर्ण एक्सप्लेनेशन त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. सो सुरुवातीला विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी बघायला नसेल त्यांनी या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल स्क्वेअरमध्ये, त्याला टच करा आणि तुम्ही बघू शकता. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला डे बाय डे भेटत जाईल. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की मॅसेज एवढे करतात मुलं, खूप मॅसेज यायला लागलेत, त्यामुळं प्रत्येकाला तीच तीच गोष्ट रिपीट सांगण्यापेक्षा जेवढ्या काही तुमच्या शंका होत्या, जवळजवळ वीस कमेंट, वीस प्रश्न जेवढे होते मुलांची पूर्ण महाराष्ट्रातले पोलीस भरतीबद्दल, त्याचे सगळे एक्सप्लेनेशन आताच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न होते ते या सगळे सगळे जे काय असतील ते सगळे मी काढलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकाने व्हिडिओ शॉर्ट पण बघायचा आहे आणि एवढा व्हिडिओ देऊन सुद्धा परत मुलं तेच प्रश्न विचारतात, कारण की ते पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत. मग परत मेसेजचा रिप्लाय दिला नाही की मग चिडत बसतात. असा विषय करू नका प्लीज. आणि मला सुद्धा धडपड आहे, मला सुद्धा धावपळ असते आणि त्यातनं तुम्हाला एवढा वेळ देण्याचा प्रयत्न करत असतो. जरा समजून घ्या, जरा समजून घ्या, तुमचा आमचा चॅनल आहे, समजलं? तुमचा पण हक्क तेवढाच राहतो आणि माझा पण हक्क तेवढाच राहणार आहे. सो बी कंटिन्युअड. वीस मुद्दे आहेत टोटली, ए वन टू ते ट्वेंटीपर्यंत मी कंटिन्यू करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुमची जी मनातली शंका होती ती स्किप होऊन जाईल. ठीक आहे. सो पहिली कमेंट, पहिली प्रश्न होता की सर मुलींचं आतापर्यंत किती मुलींचं ग्राउंड झालेलं आहे, मुंबईचं चालकचं ग्राउंड जे चालू आहे एकोणीस तारखेपासून, ते किती मुलींचं ग्राउंड एकंदरीत चालू झालेलं आहे किंवा किती मुलींचं ग्राउंड सुरू झालेलं आहे. तर बघा, एकोणीस ते बावीस जुलै म्हणजे आजपर्यंत जवळजवळ अडीच हजार मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, दोन हजार पाचशे मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं मुले जे आहेत, मुले एकोणीस ते चोवीस तारखेपर्यंत जवळजवळ चार हजार मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे किंवा होणार आहे. चोवीस तारीख पुढे आहे, चार हजार मुलांचं ग्राउंड तिथं पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीनं मुलींचं तेवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत जे जे आर आलेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार मुली या तीन चार दिवसामध्ये पूर्ण होणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. तेवीस ते सत्तावीस जुलैला पाच हजार मुलींचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीने मुले जे आहेत त्या मुलांचं ग्राउंड जर बघायला गेलं तर पंचवीस जुलै ते सत्तावीस जुलैपर्यंत एकंदरीत तीन हजार सातशे मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे किंवा होणार आहे. सत्तावीस जुलैपर्यंत दोघांचं ग्राउंड बॅलन्सिंग होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तिथून पुढं जे असेल जे आर तो वेगळ्या पद्धतीने येत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुमचा पहिला प्रश्न, हे ह्यात चार प्रश्न मी क्लिअर केलेले आहेत. मुलांचं किती झालं, मुलींचं किती झालं, अशा पद्धतीने सत्तावीस तारखेपर्यंतचा. त्यानंतर पाचवा प्रश्न होता मुलांचा महत्त्वाचा की सर मैदानाला आम्ही चुकलोय, आम्हाला कसं जायचं किंवा डबल संधी कशी मिळते, काही कोणाला निर्णय वगैरे माहीत नाहीत. हे सुरुवातीला मी अनाउन्समेंट करत होतो, सुरुवातीला याच्यावरती व्हिडिओ सुद्धा बनवलेले होते. त्या मुलांना परत सांगतोय, त्या मुलींना सुद्धा परत सांगतोय, ज्या ज्या मुलांचं ग्राउंड ज्यांना डबल एकाच दिवशी डबल ग्राउंड आलंय किंवा पुढे मागं सलग ग्राउंड आल्यात किंवा काही तांत्रिक कारणामुळे जसं की रेल्वे चुकलेले आहे किंवा रेल्वेच कॅन्सल झालेले आहे किंवा पाऊसच मोठा पडलेला आहे, अशा मुलांना करायचं काय, तर त्यासाठी उत्तम पर्याय आहे, लक्षात ठेवा. तुमच्या ज्या घटकाचं ग्राउंड राहिलेलं आहे, समजा आज एक ग्राउंड तुमचा आहे किंवा आज एक पेपर आहे आणि आजच एखादं ग्राउंड आहे, तर पेपर तुम्ही द्या आणि जे ग्राउंड राहिले त्याचं रिशेड्यूल होऊन एक डेट येते, फायनल डेट लास्टला. जी मुलं पूर्ण ओव्हरऑल भरतीमध्ये त्या घटकामध्ये राहिलेली मुलं आहेत त्या मुलांना एक संधी दिली जाते. शेवटी शेवटी जे काही पाचशे सहाशे काय मुलं असतील ते त्यांना शेवटी एक संधी दिली जाते. त्याचं सुद्धा परिपत्रक येते, ते सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचं परिपत्रक मी तुमच्यापर्यंत पोच करतोय. म्हणजे काय, ज्यांची संधी चुकले त्या मुलांसाठी एक संधी शेवटी दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचं परिपत्रक ऑफिशियल वेबसाईट संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटला येत राहते, तुम्ही तिथं चेक करत राहायचं आहे. त्याच पद्धतीने मला जशी अपडेट भेटेल तशी मी तुम्हाला देतच आहे. त्यामुळे कोणीही इग्नोर करू नका, कोणीही घाबरून जाऊ नका, माझं ग्राउंड चुकले आता काय करू, काही टेन्शन घेऊ नका, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एक संधी देतात, शेवटी परिपत्रक येते, ते परिपत्रक बघायचं, ते डेट बघायचं, त्या टाइमला जाऊन हजर व्हायचं, संपला विषय. टेन्शन कोणी काही घेऊ नका, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं ग्राउंड चुकलेलं आहे सर, आता काय करू वगैरे, त्या मुलांची शंका आता निघून गेलेली आहे. हे कोणाला माहीत पण नाही आणि ज्यांना माहीत होतं त्यांनी एकमेकाला सांगायला नाही, त्यामुळे हा विषय पुढे आलेला होता. सहावा विषय खूप महत्त्वाचा की मुंबईला राहायला काय सोय आहे का, मुंबईच्या दोन्ही ग्राउंडला राहायला काय सोय आहे काय, याच्यावरती सुद्धा स्पेशल व्हिडिओ बनवलेला होता. मुलं पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत आणि मग परत परत तेच विचारतात. लक्षात घ्या, मरीन युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे, तिथं कोणतीही सोय नाही आहे, मुलींसाठी कोणतीही सोय नाही आहे, पूर्ण हाल होत आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पूर्ण हाल हाल होत आहेत मुलींचं, राहायला काही नाही आहे, टॉयलेटची सोय नाही, वॉशरूमची सोय नाही आहे. जाऊन फक्त बाकडी आहेत, त्या बाकड्यावरती तुमच्या बॅगा वगैरे टाकायच्या आणि तुम्ही तसंच राहायचं पूर्ण भरती होईपर्यंत. असे हाल चालू आहेत, ही रियालिटी सांगतोय तुम्हाला. त्याच पद्धतीने मुलांना घाटकोपर ईस्टला एक गणपती हॉल म्हणून दिलेला आहे, त्या गणपती हॉलमध्ये त्या मुलांना राहायची सोय केलेली आहे, पण एवढी मुलं त्यात बसत नाहीयेत. पुढे जर बघायला गेलं की दिवसाला दीड दीड दोन दोन हजार मुलं बोलवले आहेत, दोन दोन हजार मुलं दिवसाला बोलवले आहेत. त्या हॉलमध्ये एक एक बॅग जर ठेवली तर पॅक होऊन जाईल. मग मुलांनी राहायचं कुठं, थांबायचं कुठं, हा प्रश्न त्यांचा आहे, समजलं. त्यामुळे पहिल्यापासून सांगत होतो की बाबांनो, हे मी सांगतोय त्या गोष्टी फॉलो करा, त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा की तुमची राहायची सोय तुम्हाला करायची आहे. तुमच्या नातलग, तुमच्या जवळचे कोण मित्रपरिवार असतील तर त्यांच्याकडे तुम्ही सोय करा म्हणून सांगितलं एक दिवस अगोदर फक्त. ही सूचना मी वारंवार दिलेलं आहे. जवळजवळ वीस दिवस झालं ग्राउंड चालू झाल्यापासून.
सातवा विषय आहे हॉल तिकीट कधी येणार. काल जी आर पडलेला आहे सर, सत्तावीसला ग्राउंड आहे, सव्वीसला ग्राउंड आहे, माझं कधी येणार? तर ज्यांचं ग्राउंड पुढं आहे त्यांचं थोडा वेळाने येणार आणि ज्यांचं आत्ता आहे ते आज संध्याकाळीपर्यंत, आज दुपारपर्यंत, काल संध्याकाळी सुद्धा ग्राउंडचे हॉल तिकीट आलेले आहेत. पण ज्यांचं पुढं ग्राउंड आहे त्यांचं फक्त दोन दिवस अगोदर येईल, फक्त दोन तीन दिवस अगोदर येणार आहे, याची नोंद घ्या. पण पी डी एफ दिले त्या पी डी एफनुसार तुमचं हे बघा, लिस्टला नाव बघा, किती तारखेला बघा आणि तुम्ही बुक करू शकताय. ट्रेन, बस काय असेल ते तुम्ही बुक करू शकताय. जरी हॉल तिकीट नाही आलं, जरी हॉल तिकीट नाही आलं काही तांत्रिक कारणामुळं, तर एक काम करा, हेल्पलाईन नंबर आहे I टीचा, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकताय. आणि त्याच्यावर सुद्धा नाही लागला तर त्या ह्याच्यामध्ये पी डी एफमध्ये जे नाव आहे त्या नावानुसार त्या टाईमला तुम्ही पोहोचा आणि तिथं सांगा की अशा अशा पद्धतीने माझं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही आहे, काय करू, ते त्याच्यावरती पर्याय काढतील. सर हॉल तिकीटबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हॉल तिकीट कधी येणार, रायगडचा विषय पण आणि रायगडचा पण असाच पद्धतीने आहे, सत्तावीस तारखेपर्यंत सगळं बंद होणार आहे, सत्तावीस तारखेला शेवट होईल आणि विषय पुढे मी सांगेन तुम्हाला. आठवा मुद्दा आहे हॉल तिकीट रायगडचा सुद्धा तोच मुद्दा होता. आठवा प्रश्न मुलींचं मुलांचा प्रश्न होते की कारण की अठ्ठावीस तारखेपर्यंत टाइम टेबल आलेलं आहे, सत्तावीस तारखेपर्यंत, पण काही मुलांचं मुलींचं ग्राउंड टाइम टेबल जे आहे ते येऊन सुद्धा त्यांचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे. अशा मुलांनी मुलींनी काय करायचं, तर आज संध्याकाळपर्यंत त्या मुलांचे त्या मुलींचे हॉल तिकीट येऊन जातील, काही टेन्शन घेऊ नका, समजलं. सो हॉल तिकीटबद्दल दोन्ही मुंबईचं आणि रायगडचा पण विषय तुम्हाला सांगितलेला आहे. दहावा प्रश्न आहे तो म्हणजे हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचं. काही मुलांना हॉल तिकीट डाउनलोड करायला जमत नाही, त्या मुलांना सांगतोय तुमचा जो आवेदन अर्ज आहे तो कंटिन्यू टाका, त्याच्या पुढं कंटिन्यू गॅप न पाडता तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थमध्ये जर दोन आकडे नसतील, दोन डिजिट नसतील, फॉर एक्झाम्पल तुमचे जन्माची तारीख असेल सात, तर तुम्ही झिरो सात टाका, झिरो सेवन, आणि महिना जर असाच असेल, दुसरा महिना असेल फेब्रुवारीचा, तर झिरो दोन टाकायचं, म्हणजे झिरो सात झिरो दोन आणि पुढं दोन हजार दोन, एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव, पंच्याण्णव काय असेल ते. ओके, जिथं सिंगल डिजिट आहे तिथं फक्त काय करायचं आहे, अगोदर झिरो वापरायचा आहे, ज्याला डेला आणि मंथला, इयरला काही विषय नाहीत, फोर डिजिट आहेत, समजलं. सो अशा पद्धतीनं तुम्ही टाका आणि कंटिन्यू डाउनलोड करून तुम्ही काय करायचं आहे, बघायचं आहे. हे मुलांना माहीत नव्हतं, मुलींना माहीत नव्हतं. काल मी कितीतरी मुला मुलींचे हॉल तिकीट अशा पद्धतीने डाउनलोड करून दिलेले आहेत, म्हणून हा प्रश्न मी तुमच्यासोबत घेतलेला आहे. अकरावा विषय असा आहे की मुलांना मार्क कसे पडत आहेत, मुलांना मार्क कसे पडत आहेत. रायगड असू दे किंवा इकडे मुंबईचा तर मार्क सांगायला नाही आहेत, एकंदरीत सत्तावीस तारखेला एकदम मार्क सांगू शकतील किंवा तेवीस तारखेला म्हणजे उद्यासुद्धा जे काय आहे इथून मागं झालेलं आहे त्यांचं मार्क लिस्ट आहे ते उद्या येण्याची शक्यता जोरात आहे, उद्या किंवा आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या, समजलं. सो मुलांना मार्क कसे पडत आहेत फिजिकलला, एकंदरीत तुम्ही जर फिजिकल बघायला गेलं तर एकदम हालाकीत चालू आहे. मॅक्झिमम मुलं छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि क्वचितच मुलं शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसपर्यंत जात आहेत, समजलं. त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका, एवढे मार्क पडणार आहेत तेवढे मार्क पडणार, माझे एवढंच आहे आणि तेवढंच आहे. तुम्ही घाबरला तर तुझं तुमचं तिथंच एक दोन ते तीन मार्क मायनस होऊन जातील. त्यामुळे कुणीही घाबरू नका, महत्त्वाचा विषय आहे, कारण की मुलांना मार्क किती पडत आहेत हे तुम्ही विचारलेला होता. सो हे जेमतेम मार्क पडत आहेत, जेमतेम.
जास्त नाही आहेत, सरासरी मार्क पडत आहेत. लय पण सगळ्यांना चाळीस प्लस नाही आहेत, बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीसपर्यंत आहेत. तिथून पुढे बेचाळीस चव्वेचाळीस नंतर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसचे क्वचित पोर आहेत. मुली पण त्याच पद्धतीने आहे दोन्ही ग्राउंडला, मुंबईचा चालकला सुद्धा आणि रायगडला सुद्धा अशा पद्धतीनं मुलांना मार्क पडत आहेत. अकरावा मुद्दा आहे मुंबई कधी संपेल. हा प्रश्न सारखा सारखा विषय येतोय, सर मुंबईचं कधी संपणार, मुंबईचं कधी संपणार. तर मुंबईचं ग्राउंड हे आता तुम्ही जर बघायला गेलं तर ह्याच्या पुढची जी लिस्ट आली आत्ताची आठ हजार सातशे मुलांची, त्याच्यामध्ये आकडा वाढवत आहेत. पहिला पाच पाचशे होते, आता हजार हजार दोन दोन हजार मुलं घेत आहेत ॲट अ टाईम. त्यामुळे ही जी ही आहे चालकची जी फिजिकल आहे ती दहा ऑगस्टच्या दरम्यान संपू शकते किंवा दहा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान तिथे पण जाऊ शकते, दहा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान. नंतर बारा मुद्दा आहे पुढील घटक कोणता. आता हा विषय आहे पुढील घटक कोणता म्हणजे शिपाई होणार, परत कारागृह होईल की बँड्समन होईल, हा विषय मुलांचा होता. सो अजूनसुद्धा ऑफिशियल कोणताही हे माहिती यायला नाही आहे आणि त्यांनी सांगायला पण नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळं पुढील घटक जो असेल तो त्यांच्या डोक्यानं जर कमी अर्ज आलेला किंवा कमी संख्या असलेला जागा असलेला जर घटक घ्यायचा म्हटला तर मग कदाचित कारागृह बॅट्समन घेऊन राहिलेला एकदम मोठा घटक जो आहे कॉन्स्टेबलचा तो शेवटी पण ठेवू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा या एक ते दोन दिवसामध्ये ही इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत ऑफिशियल सांगण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार, शंभर टक्के करणार, यात काय शंकाच नाही आहे. सो जो पुढील घटक आहे त्याची ऑफिशियल अनाउन्समेंट अजूनसुद्धा कोणत्याही प्रकारची नाही आहे, एवढे लक्षात ठेवायचं. चौदावा मुद्दा आहे ड्रायव्हर नंतर लेखीला किती वेळ भेटेल. मुलांचे खूप प्रश्न आहेत की सर ड्रायव्हर नंतर लेखीला किती दिवस भेटतील. एक लक्षात घ्या, तुमचं ड्रायव्हर झाली समजा एक दहा तारखेला ड्रायव्हर झाली तर वीस तारखेच्या आतमध्ये तुमचं लेखी होणार, वीस तारखेच्या आतमध्ये तुमची लेखी होणार म्हणजे होणार ड्रायव्हरची लेखी, समजलं. काही मुलांना मार्क कमी पडतात, लक्षात ठेवा. सकाळी उदाहरण दिलंय, एस आर पी एफला शंभरपैकी सत्त्याण्णव मार्क पडलेत आणि इकडे लेखीला शंभरपैकी चाळीस काय तर त्रेचाळीस मार्क पडले. काय करायचं सांगा, अवघड आहे विषय. त्यामुळं वरून मला कळालं की टाईम मॅनेजमेंट सर नाही जमलं मला, त्यामुळे तुम्हाला एकवीस प्रश्नपत्रिका संच मी त्यासाठी सोडवा म्हणून सांगत होतो, जेणेकरून तुम्हाला अनुभव होईल, पॅटर्न कळून जाईल, टाईम मॅनेजमेंट जमेल, मार्क चांगले पडतील. कोणीही ते ऐकलं नाही, दुर्लक्ष झालेल्या मुलांना हाच फटका बसणार. आणि ती जर पी डी एफ पाहिजे असेल एकवीस प्रश्नसंचांची तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलवरती येऊन जॉईन करा, पटकन तुम्हाला ती पी डी एफ मी पाठवून देईल. ड्रायव्हर नंतर लेखीला मी सांगितले दहा तारखेला संपली तर पुढच्या दहा दिवसाच्या आतमध्ये तुमचा जो मुंबईचा पेपर असणार आहे तो होऊन जाणार एवढं लक्षात ठेवायचं. कारण की ड्रायव्हर नंतर परत त्यांची कौशल्य चाचणी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी पूर्ण करायसाठी त्यांना वेळ लागणार म्हणून म्हणतो मी.
ओके, चौ पंधरावा मुद्दा आहे, पाऊस आणि सिंगल फॉर्म मेरिटवरती काही परिणाम होणार का? हा जो पाऊस आहे आणि सिंगल फॉर्ममध्ये मेरिटवरती काही परिणाम होणार का? तर शंभर टक्के मेरिटवरती परिणाम होणार. एक तीन चार मार्कांचा पेक्षा जास्त सुद्धा काही कॅटेगरीमध्ये मुलांना मार्क हे पूर्णच कमी आलेले आहेत, तुम्ही बघत आहेत. त्याला आरक्षणाचा मुद्दा आहे, नंतर त्यांनी वेळ दिला नाही त्याचा सुद्धा मुद्दा आहे, आचारसंहितेचा मुद्दा आहे, मुलांना वेळ भेटलेला नाही आहे, ग्राउंड अचानक चालू झालं, असे वेगवेगळे रिझन आहेत. पूर्ण पावसामध्ये शूज पळता येत नाही, शूज ओला झालाय सर, धावताच आलं नाही, स्लिप व्हायला लागलेत शूज, त्याच्यावरती सुद्धा दोन व्हिडिओ मी पाठीमागे टाकलेले होते. बाबांनो थोडासा विचार करा, कारण की पुढे दोन वर्ष जर तुम्हाला जायचे नसतील तर आता तुम्हाला मी सांगतो त्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे, समजलं? सो पावसाने सिंगल फॉर्मचा मेरिटवरती काय परिणाम होणार का? तर शंभर टक्के मेरिटवरती परिणाम होणार. ठीक आहे. आणि मुंबईचं मी ग्राउंडचं मेरिट मी आधीच लावलेलं आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकताय. नंतर सोळा मुद्दा आहे, रायगड परीक्षा कधी? रायगडची जे एकंदरीत महिला बॅट्समन वगैरे जे काय असेल, मेल फिमेल सगळं ग्राउंड ते सत्तावीस तारखेला संपणार आहे. जर पाऊस नाही पडला तर सत्तावीस तारखेला संपून जाणार. प्लस एक दिवस जे मुलं चुकलेले आहेत, ज्या मुली चुकलेल्या आहेत त्यांना एक दो एक दिवस मुलांना, एक दिवस मुलींना, अशा पद्धतीने दोन दिवस गेले की सत्तावीस दोन एकोणतीस म्हणजे महिना संपला. पाच ते आठ तारखेच्या दरम्यान, पाच ते आठ तारखेच्या दरम्यान रायगडचं लेखी परीक्षा ही पाच ते आठ तारखेच्या दरम्यान किंवा पाच ते दहा तारखेच्या दरम्यान होणार, याची नोंद घ्या. रायगडची लेखी परीक्षा पाच ते दहा तारखेच्या दरम्यान होणार, त्यामुळे बी अलर्ट. जर पाऊस नाही पडला तर शंभर टक्के लवकर होणार, पाऊस जर पडला तर मग पुढे मागे होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही पाच ते दहा तारीखच पकडा आणि अभ्यास जोरात करा, काही पण करून अभ्यास जोरात करा. त्यामुळं ही गोष्ट खूप महत्त्वाची होती. अठरा मुद्दा होता, कागदपत्र नावात बदल आहे. काही मुला मुलींचे मेसेज आले, सर कागदपत्रांच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे, फॉर्म भरताना चुकलेला आहे किंवा काय विषय असेल तो, तर अशा मुलांनी घाबरून जाऊ नका. एखादं डिजिट असेल, दोन डिजिट असतील, अक्षर म्हणतोय टेक्स्ट, असे जर बदल असतील तर तुम्ही काही घाबरून जायची गरज नाही. तुम्ही असंच गेला तरी पण चालेल. पण ज्यांचं मोठंच आहे, एकदम मोठाच बदल आहे, आडनाव वेगळं आहे, नाव वेगळं आहे, अशा पद्धतीने बदल असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गॅजेट करून घेऊन गेलं तर चालतं किंवा त्याच पद्धतीने ॲफिडेविटसुद्धा करून मिळतं, ते सुद्धा घेऊन गेलं तर चालतं. कोणीही घाबरून जाऊ नका. ठीक आहे. सो कागदपत्राच्या नावात बदल असेल तर तुम्ही ॲफिडेविट करून घेऊन जाऊ शकताय. लहान लहान बदल असेल, तुम्हाला भीती वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही ॲफिडेविट करून घेऊ शकताय, काही प्रॉब्लेम येणार नाही. एकोणीसावा मुद्दा आहे, मैदान झाल्यावर लगेच हे होणार का, काय म्हणतात, मैदान झाल्यावरती लगेच मुलांचे मेसेज येतात, सर मला बत्तीसच पडलेत माझं होऊ शकते काय, सर माझं चाळीसच पडलेत माझं होऊ शकते काय. टेन्शन काय घेऊ नका, सगळ्या मुलांचे मार्क हे जेमतेमच आहेत, जेमतेमच मार्क आहेत, कोणालाही जास्त एवढे पडलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करत जावा.
ओके, बत्तीस आहेत, चौतीस आहेत, तीस आहेत, अडतीस पण आत पडलेले आहेत, चाळीस मुलाला पडलेले तरीसुद्धा घाबरते. घाबरून जाऊ नका, बी पॉझिटिव्ह व्हा, आत्मविश्वासानं सामोरं जावा आणि पेपरचा अभ्यास जोरात करा. ठीक आहे, मार्क किती पण पुढे जात पुढच्या गोष्टीची तयारी तुम्ही करायला सुरुवात करायची, बी पॉझिटिव्ह राहायचं. त्यामुळे मैदान झाल्यावर मुलं मेसेज करतात भरपूर की सर माझं सिलेक्शन होणार काय, माझं सिलेक्शन होणार काय. तू सिलेक्शन होणार, तूच पॉझिटिव्ह नसलास तर मग अवघड होणार, तुझं सिलेक्शनच होणार नाही. त्यामुळे तू पॉझिटिव्ह पाहिजे पहिला, समजलं. सो अशा पद्धतीनं पुढच्या घटकाची अभ्यास करायला सुरुवात करायचं, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं शेवटचा विषय की पुढील जे काही पुढील ज्या गोष्टी आहेत त्याची तयारी कशा पद्धतीने असणार आहे. एकंदरीत तुम्हाला सर्व गोष्टी मी सांगितल्या, ह्या ज्या तुमच्या शंका होत्या या जवळजवळ ह्या दोन तीन दिवसामध्ये एक प्रश्न सारखेच पडत होते, सर असं काय तसं काय वगैरे वगैरे वगैरे. आणि उर्वरित जे जिल्ह्याचं सुद्धा काही हे राहिले आहेत, कारागुरू असेल, बॅट्समन असतील, यांचं सुद्धा चालक असेल, यांचं काही फिजिकल पण राहिलेलं आहे. ते फिजिकल चालू कधी होणार, तर पुण्याचं सांगितलेलं आहे, पुण्याचं सुद्धा चालू होणार म्हणून सांगितलं, पुणे लवकरच चालू होईल, वीस तारखेनंतर चालू होणार म्हणून सांगितलं. ह्या दोन तीन दिवसामध्ये त्याचा एक सुद्धा एक परिपत्रक येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ऑदर डिस्ट्रिक्टमध्ये जे काही फिजिकल राहिले ते फिजिकल लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. फक्त पावसामुळे ह्या गोष्टीला विलंब होत आहे एवढं लक्षात ठेवायचं, बाकी कोणतेही कारण नाही, फक्त पाऊस, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय होता. इतर जे काही पुढच्या गोष्टी असतील या सर्व गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत, त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता. मुलांचे प्रश्न सारखे हे येत होते म्हणून तुमच्या तुम्हाला रिस्पेक्ट देऊन हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. त्यामुळं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कोणी स्किप करू नका. जवळजवळ बावीस प्रश्नपत्रिका संच, बावीसशे प्रश्न एकंदरीत एकाच पी डी एफमध्ये आहेत. डेली एक प्रश्न संच, एक प्रश्नपत्रिका जर सोडवली तरी सुद्धा कॉन्फिडन्स वाढून जाईल, तुम्हाला टाईम लिमिट कळून जाईल, टाईम मॅनेजमेंट कळून जाईल, पॅटर्न कळून जाईल, प्रश्न कशा पद्धतीने येतात. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही करायला विसरू नका. आणि तो संच पाहिजे असेल तर पहिला पटकन चॅनल सबस्क्राईब करा, लो सोबत लगेच टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या गोष्टी ज्या असतील तर तुम्हाला दर दोन तीन तासाला मी टाकण्याचा प्रयत्न करेन. पण पहिला चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. अजून ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही तुमच्या शंका असतील तर शंभर टक्के टेलिग्रामवरती मेसेज करा. एकाच मेसेजमध्ये सगळे प्रश्न टाका, जेणेकरून मला उत्तर देताना बरं पडेल, समजलं. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ग्राउंडला प्रॉब्लेम येत आहेत मुलांना, ज्यांचे शूज चांगले नाही आहेत, शूज भिजलेले आहेत, त्याच्यामुळं मुलांना ग्राउंडला प्रॉब्लेम येत आहेत, तर याची नोंद घ्या. जर अजूनसुद्धा शूजवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर शंभर टक्के अजूनसुद्धा एखादा व्हिडिओ चांगले मार्केटमध्ये शूज असणारे किंवा कशा पद्धतीनं जायचं वगैरे ह्याच्यावर सुद्धा एखादा व्हिडिओ लवकरात लवकर बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो ओके, सो ह्या हार्डवर्कसाठी आणि ह्या प्रामाणिकपणासाठी तुम्हाला रिस्पेक्ट देऊन एवढा मोठा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. सो सर्वांना मी शेवटी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.